Hi friends, welcome to my YouTube channel. आज बघा, आज आम्ही चाललेलो आहे आळंदीला. आ, म्हणजे आळंदीमध्ये पोहोचलेलोच आहे. बघा, दर्शन करण्यासाठी चाललेलो आहे. बघा, इथूनच बघा किती गर्दी आहे आतमध्ये पण. बघा, शिवांश काय खाली चालतच नव्हता आणि ऊन खूप लागत होतं, त्यामुळे त्याला उचलून घेतलेलं आणि माझ्याकडे देवांश होता. बघा किती लोक आलेले आहेत, गर्दी. बघा असं आहे आतमधून. इथे आहो फोटो काढत आहेत. मी म्हटलं तोपर्यंत मी व्हिडिओ घेते. बघा इकडे पण असं आहे. खूप छान आहे आळंदी. मी पहिल्यांदाच आळंदी पाहिली, याच्या अगोदर कधी पा गेलेलेच नव्हते आळंदीला.
धरा ना.
बघा आता चाललेलो आहे आम्ही पाठीमागे.
नाही, वरच काय दिसत नाही.
बघा, मी खूप दिवस वाट बघत होते की मला आळंदीला जायला भेटेल, पण काही जायलाच भेटले नव्हतं.
आ सावलीत ना का?
आज फायनली मी आळंदी बघितली. खूप आनंद झाला की बघायला भेटलं. ऐकलेलं खूपदा पण काही पाहिलं नव्हतं.
चला.
आणि माझ्या शो सोबत शिवांशी देवांनी पण पाहिली लहान असतानाच. मी काय लहान असताना काय पाहिलेली नव्हते, किंवा मोठं झालं तरी पण, मोठी झाली तरी पण पाहिलेली नव्हती. आता पहिल्यांदाच पाह बघितली. बघा इथे लाईनसाठी खूप नंबर आहेत.
हो का, हे नंबरचे लाईन आहेत.
किती लांब नंबरसाठी उभा राहायला जायला लागतंय. बघा एवढी मोठी लाईन आहे. पाठीमागे बघा असं आहे. बघा आता आम्ही पाठीमागे चाललेलो आहे. बघा इथून एक रोड आहे बाहेर जाण्यासाठी. बघा पाठीमागे असं आहे. पाठीमागे पण खूप सुंदर आहे. नंबरची लाईन बघा इथपर्यंत आहे, इथपर्यंत नंबर लागलेले आहेत दर्शनासाठी.
या इकडं.
बघा इथे जरा आहोंनी मी थांबून जरा फोटो काढले. खूप छान वाटत होतं इथे आणि आनंदही झाला होता की आळंदी पहिल्यांदा बघायला. बघा नंबर, आम्ही काही नंबरला नव्हतो थांबलं, कारण काय शिवांशी देवांशी थांबूनच देत देतच नव्हते, सारखे रड रडतच होते, त्यामुळे काही थांबलोच नाही. बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. बघा बाहेर जाताना पण किती गर्दी आहे, खूप गर्दी होते.
नाही घालत हातावर माझ्या इथं ठेवायचं काय? अरे देव, झाले तुमचं काय आहे? दर्शनासाठी तर माणसं दोघं बी नाही, दोघं बी आहे की काय मागं काढायला
संसुराया दोन्ही पोर घेऊन आला का? पालखी नाही वेळ आली ना पडा.
तिथं ठेवा आता हार कशाला
बघा आता इथून आम्ही बाहेर जाणार होतो, कारण दर्शनही झालेलं होतं. भरपूर वेळ इथे पण थांबलेलो आम्ही. आणि आता शिवांश देवांश काही थांबायलाच तयार नव्हते. शिवांशला तर खाली सोडलं तरी तो राहत नव्हता, खाली सोडलं की तो जायचा कुठे पण. मग त्यामुळे आता म्हटलं इथून जावं, काही राह राहत नाहीत. आणि दर्शनही पण झालेलं होतं. बघा इथे दोन मार्ग आहेत यायला आणि जायला. खूप छान वाटलं इथे. आता बघा बाहेर पडत आहे इथून. बघा किती गर्दी आहे.